राम राम मित्रांनो, जेसीबी लावलं बघा आज पाईपलाईन करायची आणि ही बाथरूम पाशी ढिगाराची होता पहिली टाकी ठेवलेली ती सफाई करून टाकतो, दगाड बिगाड सगळं ओके मध्ये करून टाकतो बघा, काही ठेवत नाही.
लगा तुला याडबीड लागले का?
आज पाईपलाईन कर ना, आलाच का तू?
तुला याडबीड लागले का? मला नाही विचारतोस कसं काम करतोय, मला नाही विचारता.
तुला विचार म्हणजे
लगा तो माझं घर पडायला विचारता राहील.
घर कशाला पडते तुझं? तुझं आणि तुझं घर आहे का?
मग मग इथं काय करतो?
तुझं घर आहे का?
मग कोणाच घर आहे?
घर माझं आहे, तुझं घर माझं म्हणू नको.
अरे का मी आला का बाथरूम ही बांधले आहे आणि तू आता इथलं फोडायला लागलाय.
ज्या कोण कोण बाथरूम बाथरूम कोण
कशाला इथं फोडत बसलाय बिन कामाचं?
का म्हणजे मला ते सगळे साफ करून खाली राहिलेलं प्लास्टर करून घ्यायचं.
चांदीचं काढायचं बाजारात मांडायचं.
ते इथं पाय डायरेक्ट बाथरूम टाकी भरायला पाईपलाईन त्याला जोडायची वर.
अरे आधी वाटायचं रे, सगळं वाटून घ्यायचं आणि पुन्हा करायचं.
अरे आबा येड्यात शिरू नको, पैसा दे जरा त्यासाठी, पैसा दे जरा. तू पैसा देतोयस का सांग बरं? हा, तू पैसा देतोय का?
लगा इथं काय बी करू नको उगाच.
काय करू नको?
घर पाडतीला काय बाथरूम टाक्या फुटतील.
नाही बघ, फुटू फुटलं तर
काय इतकं चांगलं ढिगोर रचून वर टाकी मला चढायला नाही होत.
टाकी चढतोय. पैसा दे जरा त्यासाठी, सगळं तुझ्या म्हणण्यानं चालायला.
उगाच काय करू नको.
काय करू नको म्हणजे?
ए, बंद करा.
ए करायचं बंद, चालू करायचं ठेवायचं अजिबात.
लागलंय माझं नाही काय लागायचं माझं.
डासुळ जासाळ तर अ ते मोठ्या दगड साईडला काढा दगड. तुझं काय रे मग तिथं? हा बंद करून कसं काय बंद करते ते?
ए, बंद करून टाका, बंद करून टाका.
कसं नाटक करू नको कसा लय
काय बनवायचं? हे मी प्लास्टिक आहे, फोडून टाकते.
टाकीन तुझ्या साईड मुजवून मग
काय याय बी लावलं का तुला का?
तू नाटक करू नको जर जायला लागत ना.
तू इथं खूप पडेल. आई बाई इथं काम काम करायचं नाही तुला. तू इथं कामच करायचं नाही, माझं काम अजिबात करायचं नाही.
का बरं करायचं? येडा झाला काय?
आम्हाला नाही विचारत. हे पूजे, हे पूजे, हे आपल्याला नाही विचारतं काम करतो.
काय पूजी पूजी करतोय इथं? हा पूजी तुझी पैलवान
उगा नाटकं करू नको, बंद कर पाहिजे.
लागला तर. ए दार लावर पोरांना दुरळ जाते यार. बराच येडा झालाय मग.
अरे येड्या चांगल्याच करू नको वाटलं.
काय येड्यावानी ए तुला विचारायचं काय संबंध नाही. रान माझा आहे, रान माझा आहे,
हा बघ तू काय करतोय, काय बी मुकवी कामं करतोय, मला पैसे मागतोय.
पैसे दे.
आता माझ्याकडे रुपये नाही, तू कामच करू नको, इथं काम करायची काही गरज नाही.
मग मी काय करू? अं, मी काय पडाक ठेवू तुझ्याकडे?
अरे पण माझा ऐक, ही बिनकामाचं पैसे घालवायचं काय काम आहे का?
पैसा दे पैसा. तुझं काय नाही संबंध इथं. तू पैसा देईल तेव्हा तुझं मालक आहे इथला, आणि त्याचा मालक मी आहे सगळा. येडा होऊ नको.
आता मी ह्याचं केलेलं पैसे देत नसतो,
कोण पैसे कसा देत नाही बघतो की.
मी देत नसतो.
तू घरात राहू नको.
मग मला मला बोललं नाही कसं जेसीबी लावायचा करायचा काय तू लोक करतोय का?
काय विचारायचं तुला काम आहे? पैसा दिला तर करा तू एक रुपया.
माती भरली मी लागा चांगली एक नंबर आणि तू काय करतो?
तू वरचा हिस्सा किती करता, हे घराचा हिस्सा सगळा मला राहू दे.
ए जबान बाबा गेलतो तुमचं काय सांगायचं, मी तुला रुपये देत नसतो.
बर बर दे दहा लाख रुपये.
आला का ती पडतो का?
डास डासूळ डासाळ तर दहा लाख रुपये द्यायच पुन्हा मग. आता साडेचार तर राहायचं, माझा खर्च वाढत जाणार आहे.
का मी चांगलं केलेलं,
ही काम बी मी ते सगळा पैसा काढून घेणार तुझ्याकडून.
तू काय करतोय कामात काम जास्त करतोय आणि पुन्हा मला दाना देतोय.
हा पैसा द्यायचा, सहा लाख रुपये द्यायचा आता.
मी पैसे देत नाही तुला. विचारून काम केलं, ह्याचे पैसे मी देत आहे, बाकीचे पैसे देणार नाही.
कोण विचारा तुम्हाला काय का?
माझाच बार आहे
सात बारा तुझ्या घरी जा, सात बाराला बघत बस, मला सांगू नको.
तुझं काय तुझं काय बंद कर रे, येड्या करू नको रे.
का बरं बंद करू?
तास वायाला तिथं फुकवड.
मला पाईपलाईन करायची आहे, इथं सगळी पाईपलाईन त्याचा नवीन हिरवळ जोडणार आहे.
ते काय करायचं? ए ती पाईपलाईन का बोलायची नाही, दोघा दोघात मिळून करायची पाईप.
काय कोण पैसे दे की माग, घरात पैसे दे दोघात मिळून, नुसतं तोंडात अवसर आहे तुझ्या.
तसं काय नाही. नाही ती पाईपलाईन करायची नाही.
हा अजिबात बोलू नको तसलं काय.
तसं मला काय सांगू नको.
हा तू काय सांगू नकोस मला, तूच सांगू नकोस मला तसलं काय.
बंद करून टाक.
जा काय बंद करू,
अरे बंद कर गे. मी पैसे देणार नाही बघा.
देऊ नकोस लागला असं.
अरे मी पैसे देणार नाही बघा.
अ तुम्ही करा हो काम, मी हाय पैशाला, त्याच्याकडे वाकून पैसे घेतो, सोडत नाही.
ए पैसे पैसे देणार नाही मी, पैसे देत नसतो. नाही मी पैसेच देत नाही.
बर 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 खाली वाकून पैसे घेईन.
मला पैसे मागायचे नाही बघा. ह्याला ह्याला पैसे मागा, हेच काम आहे.
हा तर तू अरे तुला विचारा का तू काय हे लागून गेलास वीर,
मला नाही विचारतं काम केलं ह्याला. हा बंद करून टाका आता. बंद करा. मोकळा धंदा मोकळा पैसे पैसे कमायला पिलो असा.
बाळ कशाला लागून गेला तू? तू आज दाबलंच का बाळ?
हा मुडके.
हा मुंड कहान तुझ आणि आहे का पोटाला खायला तुला काय बाळा लागला इथं नाटक करायला मायापाशी. अनाव टाका या घरा मागे इथं सकाळ तुझ्या घरा मागे म्हणजे तुझं काय मी बांधलंय घर, येडा झालास का?
होईल.
होती झाला तर ते डबर मोजून घ्यायचं मला बाथरूमच्या मागचं.
ए तिथं माझ्या घरात इथं होईल पुन्हा.
तर तुझ्या घर, तुझं घर म्हणू नकोस, घर माझं आहे, मी आता घराला सुद्धा नाव देणार आहे.
माझं घर आहे, घर माझं आहे. ए
हा तुझं नाव ठेवत नाही कुठं, बाद झालं तुझं नाटक म्हणजे.
नाटक करू नको. पाहिजे नाही.
हा तर पूज
काय करतय कामात काम करतोय ना आपलं करणार.
कामात काम कसं जी लागते ते केलंच पाहिजे का? तुझ्याकडे शेती पडाक ठेवली, सहा महिने झालं शेती फिर फिरतोय,
पडा उत्पन्न काढतोय काय ते भर की पैसे माझं शेत पडा का
काय उत्पन्न तुला? का शेत पडाक ठेव म्हणलंय मी, वरचाईचा पोरा पडाक ठेवलाय, चार वेळा रोटारलं लागला शाना होयाला. त्याला धमक लागते रे काम करायला. अरे तुझ्या मुळा वाकडा होत नाही. जाऊ द्या पुढे पाक, जाऊ द्या, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे,
नाही घरी टासला हो.
जाऊ द्या. हा उरला.
नाही नाही घरी टासून टाका.
अरे म्या बांधलंय, मी काय बी करीन मी, तो बांधलेस का घर रे? आ
मी बांधलेला
तर कष्टानं तू इथं येऊच नको, तुला काय देत नाही.
अरे आई होती ती गबाळ दाबले तू आई गबाळ.
आर तू आज का बा दागलं सगळा पगार तुझ्या नावावर येत होता, मला लागला का शिकवायला तू?
अरे इथं काय करू नको रा.
काय करू नको.
तू इथं अजिबात काय करायचं नाही.
हाण हाण काठी बोला, हाण हाण
सगळे इथं बंद करून टाक, सांग, बंद करून टाक सांगतो.
हाण. काय कर
काय इथं गरज आहे का? काय काय इथं माझ्या घरामागे हे लागतो इथं.
काय सांगायचं?
अरे तिथे मग माझ्या घरात साप आणि सोडतोय का?
हाण घे तू एक धमक काय तर, हाण हाण. वा कुठं साप आहे तुझ्यात?
आई
तो बाग लागले का मारीन बाग. तू नाटक करू नको. तुला मी जर काठी घेतली पळायला काम नाही तुझी.
आई बा तसं काय काय ए पूजी ये इकडे. ये म्हणजे
हा तू हाण की
तुला बघायचं का?
लात घाली तर पाडीन. येडा होऊ नको तसा. बराच पहिलवान झाला बघ घरातल्या घरात. शाना शाना म्हणत पाकच येडा झाला का. कधी कुठलं काम करायचं माहित नाही आणि इथं लागला मोकळ्यावर दादागिरी करायला. घरामाग रचका मुलका जात कधी तन्नाशिक मारलं नाही आणि माझं घर म्हण तुझं. अरे त्याला खर्च करावा लागतो तसं मग माझं म्हणा लागतं. तुला खर्च करण्या नावानं बॉम्ब कधी रुपड्या घातलं नाही शेतीत का कधी ह्याच्यात पाईपलाईन आणि माझं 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 तेवढं येतं या. बाकी काय आलंय आजपर्यंत? बेगारा मुलका चुकाटा पहिलं तुम्हाला सांगतो रचलेलं त्याच्यावर पाण्याची टाकी ठेवली होती. आता ती काढून त्याचा डायरेक्ट वर पाईपलाईन करायची ह्याच्या जोड. तीनदा त्याला गोठ पाईप घ्यायचं आणि वर चढायचं, तीनदा घ्यायचं आणि गोठ पाईप घ्यायचं असलं होतं कंडिशन. बटन दाबलं का टाकीत पाणी पडलं पाहिजे. पुन्हा पुन्हा काम होती ती ह्याकडेच त्याकडेच तो बसा पाईपलाईन दत्न केली का विषय संपला. तिथं पाणी आलं आणि तिथं हे घालन पाईप धरान पाणी भरान असलं कुठानच ठेवायचं नाही. काम फक्तच करायचं एकदम पुरत नादच पुरा करायचा. पैसा त्याचा बाप देईल पुन्हा वाकवून घेतो, पैसे सोडत नाही त्याच्याकडून.